तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मंगरूळपीर तालुक्यातील शेतकरी वन्य प्राण्यांच्या मुक्त संचारामुळे कमालीचे त्रस्त झाले आहेत. रानडुकरे शेतातील उभ्या पिकात घुसून सोयाबीन, मका, तूर आदी पिकांची प्रचंड नासाडी करत असल्याने तालुका परिसरातील शेतकरी अगदीच मेटाकुटीला आले आहेत. तालुक्यातील चांभई येथील शेतकरी संतोष रोकडे यांच्या शेतातील सोयाबीन पिकाची रानडुकरांनी नासाडी केल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. रात्रीच्या सुमारास शेतकऱ्याच्या उभ्या पिकाचे रानडुकरांनी नासाडी केली आहे. आधी अतिवृष्टीनंतर आलेली हुमणी अळी आणि आता रानडुकरांमुळे या शेतकऱ्याच्या शेतातील सोयाबीन पीक अगदी जमीनदोस्त झाले आहे. प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासोबतच वनविभागाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी सुद्धा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.
हो, हे श उमी आली, हे डुकरामुळे आम्हाला फारच नुकसान झालं. रात्री पाहायला काहीच नव्हतं. सकाळी पाहिलं की ते लगेच डुकरानं पूर्ण वावर असं पायाखाली घातलं.
मी चांबईचे कास्तकार संतोष भाऊराव रोकडे. माझ्या शेतामध्ये सोयाबीन लावलेलं आहे. एक तर पहिले हुमणी अळीनं चांगलाच आम्हाला म्हणजे हे दिलेलं आहे. भरपूर सोयाबीन पहिले खराब झालं, कसे तरी त्याच्यातून सावरलं. त्याच्यानंतर आता फवारे वगैरे हे ते चालू आहे शेतीचे. आणखी रात्री पूर्ण शेतामध्ये डुकरं आले, डुकरानं पूर्ण धिंगाणा घातलेला आहे. असे चांगले चांगले सोयाबीन उपटून फेकले हो साहेब, हे काहीच नाही दिसत राहिलं. हे पूर्ण काहीच नाही ठेवलं या डुकरानं, सर्व सोयाबीन हे पूर्ण उपटून टाकलेलं आहे. आणि कसं तरी मी कसं आता ते कास्तकार म्हटल्यावर पैशाची काही व्यवस्था वगैरे नसते. इकडून तिकडून आणून लावला अवघड करावं लागते. खत बियाणे पूर्ण महाग झालेले आहे, मजुरी लावावं लागते, नांगरणी आहे, डवरणी आहे, वखरणी आहे. शेतीला खूप खर्च करून करावं लागते. आणि एवढं करूनही बी शेतकऱ्याच्या हाती काही ना काहीतरी आलं पाहिजे ना, काही ना काहीतरी खर्च नाही वगैरे निघाला पाहिजे ना. हे काहीच नाही. असं जर जे केलं या डुकरानं, यानं वन विभागावाल्यानं थोडंसं या डुकराकडे तर काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे. कास्तकाराची काही ना काही मदत करायला पाहिजे.